मुंबईतल्या एका हाय प्रोफाईल रेव पार्टीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणीताई खडसे यांच्या पतीला ड्रग्ज, डार्क डिलिंग्स, डीजे आणि ड्रीम गर्ल्सच्या गराड्यामध्ये पोलिसांनी अटक केलेली आहे, अशा बातम्या सगळीकडे येत आहेत. दिवसभर रोज दुसऱ्यांना संयम, संस्कार आणि नैतिकता यांचे पाठ पढवणाऱ्या रोहिणीताई, स्वतःच्या घरामध्ये ही नैतिकता आणि संस्कार शिकवायला कुठेतरी तुम्ही कमी पडलात का? ज्ञान सांगे लोकाला आणि शेंबूड आपल्या नाकाला ही मराठीतली म्हण ही तुमच्यासाठी शोभून दिसेल. अहो, कुठलेही पुरावे नसताना तुम्ही दुसऱ्यांच्यावरती आरोप करताय आणि ज्यावेळेला आता तुमचे स्वतःचे पती तुमच्या कपाळाचं कुंकू अशा रंगरेलिया करताना रंगे हात सापडले जाऊन सुद्धा जर तुम्ही गप्प बसणार असाल ना, तर तुमचं वागणं हम करे तो रासलीला और दुसरा करे तो कॅरेक्टर ढिला अशाच पद्धतीचं वाटतंय.